Sanskruti Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बघा आपण छोटीशी छोटी साईजमध्ये सुंदर अशी हँड पर्स बघणार आहोत. ती तुम्ही मंदिरात किंवा बाजारामध्ये फिरायला जाताना घेऊ शकता. छोट्याशा कपड्यापासून बघा आज मी तुम्हाला ही पर्स दाखवणार आहे. दोन कप्प्यावाली सुंदर अशी बॅग आज तयार म्हणजे झालेली आहे. तर आज आपण ही बघणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला प्लीज कसा वाटला मला हा व्हिडिओ नक्की सांगा. चॅनलवर तर फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आज मी हा खूप दिवसांनी टाकत आहे. माझ्या मुलीची बारावीची एक्झाम चालू आहे म्हणून व्हिडिओ टाकायलाच नाही भेटत, मशीन चालू नाही करून देत घरामध्ये, म्हणून आज हा मी खूप दिवसांनी व्हिडिओ टाकलेला आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि लगेचच चला आपण सुरुवात करूया. तर इथे बघा मी दोन पीस घेतलेले आहे. एक डिझाईनचा पीस घेतलेला आहे, एक प्लेन पीस घेतलेला आहे. डिझाईनच्या पीसमध्ये बघा चॉकलेटी कलर आहे म्हणून मी त्याला कॉन्ट्रास्टमध्ये घेतलेला आहे. आणि साईज बघा त्याची साडेदहा बाय साडेआठ आहे. हे मी फक्त तुम्हाला एक दाखवलेली आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने किती छा साईज छोटी मोठी पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता. आणि ह्याला बघा मी शिलाई मारून घेतलेली आहे, रबर सीट अस्तर जॉईन करून घेतलेला आहे. सर्वात पहिला आपण ह्याला प्लेन पीसला चैन लावून घेणार आहोत. चैन लावून घेतली आहे बघा पीसला, दाब शिलाई पण मारून घेतलेली आहे. दाब शिलाई ही आवर्जून मारायची, त्याला फिनिशिंग खूप छान येते. आता त्याच पीसला बघा खालच्या बाजूने आपल्याला दीड दीड इंचावर टिकमार्क करून तेवढी पट्टी कट करून घ्यायची आहे. पट्टी बघा कट करून घेतलेली आहे आणि ती पट्टी आता त्या चैनीवर ठेवून चैनीची वरची साईड करायची आहे. आणि वरच्या बाजूला बघा एक कपडा घेतलेला आहे मी अस्तर, कारण आपण पॉकेट तयार करतो आहे. बघा चैनीच्या वरच्या बाजूला ठेवायचा आणि त्याला शिलाई मारून घ्यायची. एक पॉकेट बघा छान असं सुंदर तयार झालेलं आहे. फिनिशिंग बघा किती छान आलेली आहे. तर आता ह्याच्या आपण तिन्ही बाजूला शिलाई मारून घ्यायची आहे.
तिन्ही बाजूला बघा शिलाई मारून घेतलेली आहे. सुंदर असं पॉकेट तयार झालेलं आहे. आता ह्याला आपण बेल्ट लावून घेऊया. पॉकेट बघा किती मस्त तयार झालेला आहे. इथे आपण बेल्ट लावून घेणार आहोत. तर बेल्ट बघा त्याच कपड्याचे घेतलेले आहेत मॅचिंग. हे एक इंच आणि सोळा इंचाचे घेतलेले आहेत, सोळा बाय एक इंचाचे. तर अडीच अडीच इंचावर बघा आपल्याला टिक मार्क करून घ्यायचे आहे आणि तिथे टिक मार्क केलेली आहे तिथे बेल्ट लावून घ्यायचे आहे. आता बघा बेल्ट लावून घेतलेला आहे. तसंच मी दुसऱ्या पीसला पण बेल्ट लावून घेते आहे. तर दोन्ही पीसला बघा बेल्ट लावून घेतलेला आहे. आता तो प्लेन भाग आहे त्याला आपण वरच्या बाजूला चैन लावून घेणार आहोत. तर चैनीमध्ये बघा रनर टाकून घेतलेला आहे. एक सिंगल रनर टाकून घ्यायचा आहे आणि त्याला बघा बंद शिलाईचं करतो आहे म्हणून एक पीस घेतलेला आहे आतमध्ये लावण्यासाठी अस्तरचा. तर सेम तसंच चैन ठेवायची आणि चैनीवर तो कपडा ठेवायचा, म्हणजे बंद शिलाईचं पॉकेट तयार होतं. चैन लावून घेतली बघा, दाब शिलाई पण मारून घेतलेली आहे. दाब शिलाई आवर्जून मारायची, फिनिशिंग खूप छान येते. आता तो डिझाईनचा पीस आहे तो त्याच्यावर ठेवायचा आणि चैनीची बाजू वरच्या बाजूला करायची, त्याच्यावर कपडा ठेवायचा आणि सेम तसंच शिलाई मारून घ्यायची. दोन्ही पीस बघा व्यवस्थित असे छान जॉईन करून घेतलेले आहेत आणि फिनिशिंग किती सुंदर आलेली आहे बघा. आणि आतमध्ये बघा कुठे बेल्ट वगैरे काहीच दिसत नाही आहे, आपण बंद शिलाईचं केलं आहे म्हणून. आता हे बघा हे चैनीची साईड असते ना ते दोन्ही पण पीसचे इक्वल करायचे आणि आता आपल्याला दोन्ही बाजूला शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्ही बाजूला बघा शिलाई मारून घेतलेली आहे आणि त्याच्या खालच्या बाजूने पण शिलाई मारून घेतलेली आहे डबल. आता आपल्याला कॉर्नरला शिलाई मारून घ्यायची आहे. तर तिथे बघा आपल्याला सव्वा इंच सव्वा इंच बायचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. सव्वा इंच बॉक्स तयार करून घ्यायचं सव्वा सव्वा इंच आणि ते कट करून घ्यायचं.
बॉक्स बघा तयार करून घेतलेला आहे टिकमार्क करून. आता तेवढं कट करून घ्यायचं. दोन्ही बाजूला पण सेमच कट करून घ्यायचा आणि त्याला शिलाई मारून घ्यायची. हे बघा दोन्ही बाजूला व्यवस्थित कट करून घेतलेला आहे. त्याला आता इक्वल करायचं आणि दोन्ही बाजूला शिलाई मारून घ्यायची. दोन्ही पण कॉर्नरला बघा शिलाई मारून घेतलेली आहे. आणि आता आपण बॅग सरळ करून घेऊया. बॅग बघा सरळ करून घेतलेली आहे. पर्स किती सुंदर दिसते आहे ना, छान अशी छोटीशी तुम्ही मंदिरामध्ये वगैरे पण घेऊन जाऊ शकता. आणि आता जो कपडा आहे आतला त्याला बघा एक फोल्ड मारायचा आणि त्याला पण डबल शिलाई मारून घ्यायची. शिलाई बघा डबल शिलाई मारून घेतलेली आहे. कपडा आता आतमध्ये व्यवस्थित सेट करायचा. बॅग आपली तयार झालेली आहे. पर्स सुंदर अशी पर्स तयार झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ हा कसा वाटला प्लीज मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आज मी तुम्हाला सुंदर अशी पर्स दाखवलेली आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये छोटी मोठी साईज पण करू शकता. तुम्हाला किती छोटी पाहिजे किती मोठी पाहिजे, मी फक्त एक तुम्हाला दाखवलेला आहे. ह्या हे पर्समध्ये तीन ते चार साईज असतात. आता ही मी आज तुम्हाला साडेदहा बाय साडेआठची दाखवलेली आहे. सुंदर अशी पर्स बघा आपण छोट्याशा तुकड्यापासून घरामध्ये तयार करू शकतो. तुम्हाला ही सुंदर अशी पर्स कशी वाटली मला प्लीज कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. Thank you.